फ्रेंड्स, शनायाज ॲक्टिव्हिटीमध्ये तुमचं स्वागत आहे.
मध्ये तुमचे स्वागत आहे.
तर आज आम्ही डॉलसाठी कबर्ड बनवत आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक ए फोर साईज ब्ल्यू कोणता पण कलरचा ते नाही पाहिजे, कोणता पण कलरचा A four size craft paper पाहिजे आहे.
आणि हे पाहिजे बघ,
त्याच्यानंतर ही सीझर, त्याच्यानंतर आप तुमच्याकडे डबल सायडल टेप असेल तर तो, त्याच्यात काहीच नाही.
आता याच्यामध्ये काय तरी आहे का नाही?
आणि आपला कोणता पण बॉक्स घेऊ शकतो आपण, अशा टाईपचा बघूया. हा स्वीट्सचा बॉक्स घेतला आहे मी. आता आपण याला म्हणजे मी छोटे छोटे करणार आहे बॉक्स. इथे one two three four one two three four five six six याचं करणार आहे.
दीदी, कपाट बनव ना. दीदी, दीदी, अय दीदी,
तर मग मला हां थांब, आपण आहे ना कपाटच बनवतोय कपाटच बनवतोय ओके.
कपाट बनव ना.
तर आता आपल्याला याला हे बघा वन, हे वन टू टू नाही बसणार कारण की मोठे हे. त्याच्यानंतर आपल्याला हे अजून एकदा असं फोल्ड करायचंय. Okay done. हे बघा, ओके हे बघा, हे फोर झाले, वन टू थ्री फोर. तर आता आपण याला <laughs> स्मॉल करायचंय. One two three four. Okay, थोडीशी ताकद लावायची आहे. हे किती one two three four five six seven eight झालेले आहे. आपल्याकडे दोन एक्स्ट्रा झालेले आहे. पण आता आपण याला
अच्छा,
तर आता आपण याला कट करून घेऊया त्याच स्टेपमध्ये.
आणि अच्छा.
तर आपण याला असे बॉक्सेसमध्ये कट करून घ्यायचे, मीन्स जेवढे मी कापले ना जसे तसे कापून घ्यायचे आपल्याला.
Thank you so much. माझे वन के मिलियन का बरं नाही केले तुम्ही?
आणि हो, आणि हिच्या याच्यावर वन वन के सबस्क्रायबर होणार आहे, पण त्याच्यासाठी फक्त नाईन सबस्क्रायबर पाहिजे आहे. तर तुम्ही पटपट करून द्या.
या
हे बघा, तिचं चॅनलचं नाव आहे बिंदास शिवण्या. तर हे आहे स्ट्रीप, जे आपल्याकडे दोन एक्स्ट्रा होते ते.
आणि ते आहे बिंदास शनाया.
ओके, तर हे बाजूला ठेवून देऊ. आता हे सिक्स मध्ये कापून घेऊ आपण, कट करून घेऊ, सॉरी.
दीदी याला मी पेंटिंग करणार, पेंटिंग ज्याचा व्हिडिओ करणार ना, म्हणजे पेंटिंग वगैरे, छोटे छोटे केस स्केच पेन बाहुलीचे वगैरे.
अ हो, हे बघा आता मी असं केलेलं आहे. आज मी वेणी घातलेली आहे क्यूटसी.
बघू असं.
काढू नको
ओ
नको, तुझी पण काढ बरं का अशी कुचुक. हे बघा मी आता हे टू केलेले आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात.
पंच दहा एक यही बड़ा
हे बघा हे असे कट करून घ्यायचे आहेत तुम्हाला खूप सारे. आता मी हे फोर करते आहे, टू झालेले माझ्याकडनं.
नाही तुम्ही कुठे का कारण की मग थोडं जाऊन
हे असे मी फोर भा याच्यात केलेले आहे, फोर पार्ट्समध्ये.
दीदी
आता माझ्याकडे हे सिक्स झालेले आहेत खूप सारे. हे हे थ्री आणि इकडे हे थ्री, हे थ्री बघा. तर आता आपल्याला हे स्क्वेअरमध्ये कट करायचे आहे. हे स्क्वेअरमध्ये कट करायचे.
दीदी अ दीदी त्याच्यासाठी तर हे उघडायला पण पाहिजे ना. थांब मी आणते
काय आणते?
उघडायला दोन्ही.
दीदी डोळे कुठे आहे?
हे बघा, असं कट करायचं आहे तुम्हाला स्क्वेअरमध्ये. आता मी असंच ठेवणार होती फक्त, तर शिवन्या म्हणते आता त्याच्या वरचं पण लावायचंय, म्हणून मी आता हे टू टू पीसेस
नाही, दरवाजा. असं.
ते उघडला सारखं नाही करू शकत आपण,
का बरं?
नाही माहिती पण नाही करू शकत, कारण की तेवढे क्राफ्ट पेपर माझ्याकडे नाही आहे. तर आता आपल्याला हे हे वन लाईन झालेली आहे, बघू शकतात. आता आपल्याला हे असं करायचं आहे, स्क्वेअर बनवायचं आहे तुम्हाला, म्हणजे बॉक्स.
ठुमक ठुमक जब्बी जातो पाय ठुमक ठुमक ठुम पाय घुमे पाटील काय वाव.
हे बघा, आता हे सगळ्या बाजूने असं फोल्ड करायचं आहे. हे असं फोल्ड करून घेतलेलं आहे मी.
दीदी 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 अ दीदी, या बॉक्सला काप बरं असं.
आ काय हो करते. हे बघा, तर असं लेटर सारखं स्क्वेअर असं मधून, नाही नको कापू नको कापू नको, राहू दे, मी करते मी करते.
थांब, याला काढते आज. काढते हाताने.
हे बघा, हे अशा प्रकारे करायचंय तुम्हाला. त्याच्यानंतर हे परत हे असं करायचंय. हे बघा, तुम्ही वरती बघू शकता, सगळ्या बाजूने करायचंय. कापू नको ना, लागतंय ते.
हे फक्त वरचेच कापू.
नाही नको कापू ते पण.
तुला लागतं कशाला आहे?
हे बघा, हे अशा प्रकारे
मला लागतं.
तुला बनवायचंय ना, हम्म, त्याच्यासाठीच लागतंय.
पिऊ हम्म. पिऊ पिऊ पिऊ.
हे बघा, हे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला पिऊ माहिती आहे का? नाही माहीत. पिऊ म्हणजे कोणा?
हे असं, हे खूप डिफिकल्ट आहे म्हणून मी दाखवलेलं नाहीये, माझ्यासाठी तर डिफिकल्ट आहे.
याच्यामध्ये काहीतरी खजाना भरलेला आहे. तुम्हाला तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या, आणि चॅनल खूप सारे वाढा. तरच वाढवले. व्हिडिओ लाईक शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं आणि खूप सारे व्हिडिओ वाढवले. थांबा देते मी. थांबा बरं का फ्रेंड्स. झाला, तुम्हाला क्राफ्ट पेपर बनवायला लागेल म्हणून देऊ का त्यांना?
हम्म, दे तुला द्यायचं असेल तर.
थांब, हे द्या. झाला.
हे बघा, हे असे छोटे तुम्हाला पाहिजे तसे बनवू शकतात तुम्ही. हे बघा, मी असे लावणार आहे.
चिपकल याला दोन मिनिटं कट कर मला दीदी,
ओके,
मला लागते ना कट करायला. आणि याच्या कमडा बनवायचे ना.
हे असं आडवं ठेवलं तर चालेल का मग उभं? नाही, आडवंच ठेवते, चालेल.
नाही उभं उभं ठेवू
वन असे वन वन इथून two three four
दीदी, मला कमला बनवायचा आहे एवढं तुषा.
five six seven eight. हा मला हे एटचे एट लागणार आहे, कारण की मग वरतून मी काहीतरी ठेवून देईल. हां, मग आडवं ठेव करते, आडवं मस्त दिसेल. तर मला हे सगळे बॉक्स बनवायचे.
दीदी मला हे बनवायचे
हे जे उरतं ना, आपण जे हे करतो, हे बाजूला ठेवून द्या,
दीदी. ओ दीदी मला कपाट बनवायची, कपाट.
तेच करतोय आपण. तर आपल्याला याच्यासाठी डिवोलचा टेप लागणार आहे, म्हणजे डबल साइडेड, जो मी घेतलेला आहे.
तू नाही, मम्मीनी.
हा मम्मीने आणला आहे, पण मम्माची परवानगी घेऊन मी घेतलाय.
ओके चला आता आपण दुसरं काच घेऊया. अजून एक थांबा देते ना काच.
हे बघा, हे जे उरतं ना स्क्वेअर पेपर झाल्यानंतर, हे ठेवायचं असतं.
अरे इकडे पण कश काय आलं?
मी तीच मेथड रिपीट करते. रिपीट म्हणजे
आता एकच परत वन वन
या हे बघू शकता तुम्ही तुम्ही हे असे परत केलेलं आहे मी. आता हे असं आणि हे असं,
हे बघा दोन्हीकडनं साईडमधून झालेलं आहे बहिणी.
हे असं. हो,
थांबा तुम्हाला हे कागद लागले मेहनत.
मेहनत मेहनत.
थांबा
छी, तोंडात नको घालू.
नको करू तसं. हे बघा, हे असे दोन बॉक्सेस झालेले आहेत. ते मी एकात एक घालते, पण आता नाही करत, बोरिंग होतं त्यांनी, म्हणून मी आता हा आडवा बॉक्स वन टू
त्याच्यासाठी मला हे लागतंय कपाट बनवायला. हे बघा, डॉलीसाठी काय बनवलंय मी.
one two
चाव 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 चिव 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 छेव छेव छाव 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 छाव
three four five six seven eight. वरच मी लावून घेऊ का? हो, चलेगा चले.
चाव चाव चाव. बघा मी डॉलीसाठी काय बनवलंय छोट्या. चाव चाव चाव.
मला हे इथे चिपकावं लागेल. हे इथे, हे इथे, हे इथे, हे इथे.
हा आता भेटेल मला.
हे बघा, असं लावते मी आता.
हे बघा आता वन पीस वन इथं लावायचंय
वन टू. आणि हे पण दाखव.
मला.
हा दे इथे दाखव. हे बघा, हे वन टू.
मला चिव लावते.
थांब ना शिवन्या, दोनच मिनिटं, काय करायचंय? तर मला हे दोन भेटलेले होते, मी शिवण्याला एक देऊन टाकलेलं. सगळं तेच करायचंय आता मला.
फ्रेंड्स बघा, असे तरी केस फक्त ना मी असे चाल चाल करणार. तर आपल्याला किती करायचे? One two three four. पहिले अशा कला,
हे तीन झालेले आहेत माझे. आता हे बॉक्स पण तीन होतील थोड्या वेळात.
पहिले असे कला, मग असं कला, मग परत छोटे कला. हे बघा, one two three four five six. चला आता आपण याला फाडूया. अच्छी असं
अच्छेच फाडायचं होतं तर कशाला घेतलं मग शिवन्या?
काय हे नाही फाडायचं होतं, हे फाडायचं होतं.
मग तेच ना.
बघ बघ करायचं होतं.
वन वन
या
वन या साईडला आपल्याला ठेवून द्यायची आणि हे बघ one one two three four five eight nine ten.
हे असं केल्यानंतर हे असं वाटते एक सुपली आहे आणि इथून एक लावून द्यायचं. हू आणि झाडू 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 ते इझीच आहे. हे बघा असं असं करत जायचं, असं छोटे छोटे आकाशकंदील कसं आपण छोटे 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 करतो ना, तसं त्याला छोटे छोटे करून स्टिक लावून गोल फिरवायचं. त्याच्यासाठी पण डबल सायडेड टेप लागतो, म्हणून मी डबल सायडेड टेपने पण केलेले खूप सारी ॲक्टिव्हिटीज.
चला हे पाहता खूप सारे तुकडे झाले आमचे.
आणि माझे थर्ड बॉक्स व्हायला आलंय.
त्याच्यासाठी ना याला बंद करावं अच्छे
तर आता तुम्हाला हे असं गोल गोल फिरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जर हाईटला मोठं पाहिजे असेल तर
जर तुम्हाला हे लावायचं असेल, याला असं चिपकून द्यायचं असेल, घड्याळ बनवायचं असेल, टिक चॉक टिक बाहुलीचं घड्याळ बनवायचं असेल तर तुम्ही असे करू शकता, लावू शकता असे चिक चॉक चिक चॉक चिक चॉक चिक चॉक चिक चॉक. चला आता आपण बनवूया. पहिले असे फोल्ड. आम्हाला ही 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 राहू दे देवा नाही पाहिजे.
याला गोल गोल फिरवत जायचं, म्हणजे हे तयार होतं. थोडं आडवं झालंय हे नाही वाटत तुम्हाला? तर मी असं एक
वय वय असे कडे जायचं.
दोन
वय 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 थोडीशी ना
तीन,
एवढं कट करायचं. दीदी इकडं कट कर बरं थोडंसं.
तर इथे थोडंसं राहतं आहे म्हणून मी हे असं हे असं थांब शिवण्या दोन मिनटं, हे असं
दीदी दीदी खायचे ढला खा जो तिकडे येईल ना ते उई उई या या उई उई या या.
हे बघा,
तुला नाही चुंबा चुम्मा वाणी चुंबा.
वाव, हे मला लागतंय. आता डबल साइडेड टेप घ्यायचा आहे.
चला जाऊ द्या फ्रेंड्स, एक तर कुठं तरी पडलं, जाऊ द्या. तुम्हाला असेच करू पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला, तरच मी तुम्हाला फुल थालमध्ये आणून देईल. आणि तुम्हाला चौकी पाहिजे असेल तर मी पण त्याच्यामध्ये आणून देते त्याच्यासोबत. <laughs> नाही हा नाही, मी तर तुम्हाला उल्लू बनवत होती.
ए उल्लू का पठ्ठा नको ना शिवण्या त्यांना बनवू.
का बरं?
दोन मिनिटं मी दुसरी सीझर घेऊन आले. ही सीझर माझी बंद पडलेली आहे. आले मी घेऊन.
पाहूया.
फ्रेंड्स, मी सीझर घेऊन आलेली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया.
डिस्टर्ब नका करू फ्रेंड. फ्रेंड्स, हे अशी बनी माझ्याकडनं तुटले बरं का, वाळलेली. टपक पकडी झाली. टपक कशी टपक.
तू कस काय तोडली शिवण्या?
अगं मी खेळत होती ना, त्याच्यामुळे तशी पडली आणि मग तुटली.
तुला खेळायलाच कोणी लावलं होतं का?
मम्मीने दिलं होतं ना, म्हणून मी अक्षरी खेळली मला.
बालाय का मी?
हा. A A A K K K N N N N O P T P P P P P P Q U R W W X X Y Y.
Shivanya वाजवू नको.
काय का बोलो?
हे बघा, मी डबल साइडेडच्या टिपनी हे असं चिपकून घेतलेलं आहे. हे असं बघितल्यावर हे असं दिसतंय बघा, उलट दिसतं, पण मी असं लावलेलं आहे. तर याच्यात मी तीन तीन लावते आहे, तीन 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 तीन. या जय बजरंग. थोडेसे याच्यात मी मनीस ठेवणार आहे, थोडेसे याच्यात मी लेटर्स ठेवणार आहे, खूप काही काही ठेवणार आहे मी. हे बघा, हं, हे मी याला यावलेलं आहे मागून, याला असं पुढून आता हे याचं कागद काढायचं, मग त्याच्यानंतर हे असं जॉईन करून दे. हे बघा, तीन तीन जॉईंट, ते तीन जॉईंट, दोन जॉईंट. हे तिसरं आहे ना, मी इथे असं लावत आहे, पण हे इकडे ना जागा उरते, तर तुम्ही तुमच्यासाठी छोटा बॉक्स घेतला तरी चालून जाईल. <coughs> माझा घसा बसला, सॉरी. मी असं लावत आहे.
बार्बी डॉल कुठे आहे मम्मा? बार्बी डॉल कुठे आहे?
हे बघा, तिसरं टाकत आहे मी.
बार्बी डॉल. चलो मी तब तक इसको
हे बघा,
नीचे सो गई, सो गई, सो गई, बेबी सो गया, सो गया. अरे वीडियो बाहर चले इसके पे पेट्रोल भरने है तो अरे वो तो बस चलने का था. चला.
हे असंच केलं होतं. तर आता आपण वरती तीन लावू. हां, तीन लावू.